मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं डी फार्म किंवा बी फार्म पूर्ण झालेलं आहे किंवा ते डी फार्म बी फार्मला शिक्षण घेत आहेत, असे विद्यार्थी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती नावापूर्वी Drx किंवा Rx अशा पद्धतीचं प्रिफिक्स लावताना आपल्याला दिसत आहे. पण लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे कुठल्याही पद्धतीनं ऑफिशियली आपल्याला दिलेलं नाही आहे. डॉक्टर ज्या पद्धतीनं त्यांच्या नावापूर्वी Dr लावतात किंवा काही ठिकाणी इंजिनियर ER लावतात, तशा पद्धतीनं फार्मासिस्ट Drx किंवा Rx हे ऑफिशियली आपल्याला कोणीही दिलेलं नाही आहे. DRXचा अर्थ काय आहे? DRXचा अर्थ होतो ड्रग एक्सपर्ट, पण आपल्याला हे ऑफिशियली दिलेलं नाही आहे. मात्र या ठिकाणी एक आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे MSPC अर्थात महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिल, आपल्या महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेने PCI अर्थात फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाकडे फार्मसिस्टनी त्यांच्या नावापूर्वी PH किंवा PR अशा पद्धतीचं प्रिफिक्स लावण्यात यावं यासाठी मागणी केलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जर ही मागणी मान्य झाली तर भारतामधील सर्व फार्मसिस्ट त्यांच्या नावापूर्वी PH किंवा PR अशा पद्धतीचं प्रिफिक्स लावू शकतील. ही नवीन महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंटद्वारे कळवा आणि तुमच्या सर्व फार्मसिस्ट झालेल्या मित्रांसोबत हे अपडेट कळवायला विसरू नका. Thank you.